60 वर्षांनंतर तुम्हाला असं जाणवतंय का की पायात ताकद उरलेली नाही? उठताना गुडघ्यांना जोर द्यावा लागतोय? जिना चढताना असं वाटतंय की जणू काही वजन उचलतोय? अगदी हॉलमधून चालताना सुद्धा तोल जातोय? बऱ्याच लोकांना वाटतं की हे वय झाल्यानं होतंय, पण खरी गोष्ट तशी नाही. हे खरं तर वय वाढल्यावर हळूहळू होणाऱ्या स्नायूंच्या झिजेचं लक्षण आहे, ज्याला सार्कोपेनिया असं म्हणतात. आणि ही झीज इतकी शांतपणे होते की सुरुवातीला काहीच त्रास जाणवत नाही, ना वेदना ना सूज. पण एक दिवस असं वाटतं की खुर्चीतून उठायलाही दुसऱ्याची मदत लागते. पण एक दिलासा देणारी गोष्ट म्हणजे फक्त 3 विशिष्ट जीवनसत्वांच्या मदतीनं काही दिवसातच पायातली ही हरवलेली ताकद पुन्हा मिळवता येते. ना कोणतीही कडक कसरत, ना महागड औषधोपचार, फक्त योग्य वेळी योग्य पोषण. या व्हिडिओमध्ये आपण नेमकी ही 3 महत्त्वाची जीवनसत्व कोणती आहेत ते पाहणार आहोत. ही कमी झाली की पाय कसे कमकुवत होतात आणि ती एकत्र घेतली तर कशी लवकर सुधारणा होते हेही आपण समजून घेणार आहोत. ही माहिती व्हॉट्सॲपवर फिरणाऱ्या आरोग्याच्या अफवांसारखी नाही. यामागे ठोस वैद्यकीय संशोधन, प्रयोग आणि अनेक वर्षांचा अनुभव आहे. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मी तुम्हाला एक असा सोपा आणि प्रभावी व्हिटॅमिन प्लॅनही दाखवणार आहे जो बहुतेक लोक वापरतच नाहीत, पण तो परिणामकारक ठरतो. 60 वर्षांनंतर शरीरात एक मोठा बदल सुरू होतो, पण तो हळूहळू आणि गप्पपणे होतो. हाडं कमकुवत होतात, रक्तप्रवाह मंदावतो आणि सर्वात आधी कमजोरी जाणवते ती पायांत. ही गोष्ट अनेकांना माहितीच नसते. उभं राहणं, चालणं, साधी कामं करणंही अवघड वाटायला लागतं, कारण सुरुवात होते पायांच्या अशक्तपणापासून. अमेरिकन जेरियाट्रिक सोसायटीच्या मते 60 वर्षांवरील व्यक्तींमध्ये दरवर्षी 1 ते 3% स्नायूंचा ऱ्हास होतो, जरी आहार व्यवस्थित असला तरी. याचा अर्थ असा की अवघ्या 5 वर्षांत तुमच्या पायांची 15% ताकद हरवू शकते आणि कदाचित तुमच्या लक्षातही येणार नाही. हे सगळं नेमकं का होतं? यामागे 3 मुख्य कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे जीवनसत्वांची कमतरता. वय वाढलं की शरीरात अन्नाचं पचन नीट होत नाही आणि पोटामधलं ॲसिड कमी तयार होतं. त्यामुळे जीवनसत्व डी, B12 आणि हाडं मजबूत ठेवणारी इतर पोषणतत्व कमी प्रमाणात शरीरात पोहोचतात. आणि ही सगळी तत्व मज्जातंतूंना आणि स्नायूंना नीट काम करायला खूप गरजेची असतात. दुसरं कारण म्हणजे रक्तप्रवाह कमजोर होणं. वयानुसार रक्ताची गती कमी होते, त्यामुळे पायांपर्यंत ऑक्सिजन आणि पोषण नीट पोहोचत नाही आणि परिणामी पाय पटकन थकतात, वारंवार गोळे येतात आणि चालताना पाय जड वाटतात. तिसरं कारण म्हणजे हालचाली कमी होणं. वयोमानानुसार लोक जिने चढणं टाळतात, कमी चालतात, यामुळे पायांचे स्नायू अजून कमकुवत होतात. आणि तुम्ही जरी चालत असला तरी जर योग्य पोषण मिळत नसेल तर स्नायूंना पुन्हा ताकद येत नाही. पण चांगली बातमी म्हणजे ही 3 जीवनसत्व भरून काढली तर फक्त काही दिवसांत पायांमध्ये ताकद आणि हलकं चालणं परत येऊ शकतं.
चला तर मग ही 3 जीवनसत्व कोणती आहेत ते समजून घेऊया. सुरुवात करूया अशा जीवनसत्वापासून जे बहुतेक वृद्ध लोक घेतच नाहीत, आणि ते म्हणजे व्हिटॅमिन D3. हे D3 फक्त एक सामान्य जीवनसत्व नाही, ते मज्जातंतूंना, हाडांना आणि स्नायूंना पुन्हा सुरू करणारं जणू मास्टर बटनच आहे. पण अडचण अशी की वयाच्या साठीनंतर हे पोषणतत्व शरीरात तयार होणं खूपच कमी होतं. त्वचा पातळ होते, यकृत, मूत्रपिंड आणि शरीरात D3चे रूपांतर मंदावू लागतं. शिवाय आपण सूर्यप्रकाशातही कमी वेळ घालवतो आणि यामुळे शरीरातली अनेक यंत्रणाच मंदावतात. स्नायू कमकुवत होतात, पाय जड वाटतात आणि चालण्याची गतीही कमी होते. सगळ्यात काळजीची गोष्ट म्हणजे वयाच्या साठीनंतर शरीराचा तोल बिघडायला लागतो, कारण शरीरात हळूहळू पण सतत व्हिटॅमिन D3 कमी होऊ लागतं आणि हे एक अत्यावश्यक पोषणतत्व आहे. पण हे व्हिटॅमिन D3 इतकं महत्त्वाचं का? कारण हे शरीरात कॅल्शियम शोषून घेतं, जे हाडं मजबूत ठेवण्यासाठी फार गरजेचं आहे. पण एवढ्यावरच थांबत नाही. हे व्हिटॅमिन स्नायूंना नीट आकुंचन प्रसरण करायला मदत करतं, मज्जातंतूंमधून संदेश पोहोचणं सुरळीत करतं आणि वय वाढल्यानंतर जे स्नायू हळूहळू कमजोर होतात त्याला थांबवतं. जेव्हा D3 कमी होतं तेव्हा शरीर जणू एक जुनं यंत्र झाल्यासारखं वाटतं, अस्थिर, थकलेलं आणि कमजोरीनं भरलेलं. मग कसं ओळखायचं की D3 कमी झालंय? जिना चढताना पायात थकवा जाणवतो, उभं राहिलं की पाय लवकर थकतात, रात्री पायात गोळे येतात, चालताना पाय जड वाटतात, पटकन वळता येत नाही आणि कधी कधी कंबरेत, गुडघ्यात किंवा टाचांमध्ये वेदना जाणवतात. काही लोकांना यासोबत चिडचिड, सौम्य तणाव किंवा झोप न लागण्याचाही त्रास होतो. ही सगळी लक्षणं म्हणजे D3ची कमतरता आहे याचे सुरुवातीचे संकेत असतात. पण बऱ्याचदा लोक हे वय झालंय म्हणून दुर्लक्ष करतात. पण विज्ञान काय म्हणतं? युनायटेड किंगडमधल्या बर्मिंगहॅम युनिव्हर्सिटीमध्ये 65 वर्षांवरील लोकांवर अभ्यास करण्यात आला. फक्त 5 दिवस दररोज 800 you vitamin D3 दिलं आणि त्यांच्या पायांची ताकद 19% वाढली. दुसऱ्या एका चिनी अभ्यासात असं दिसलं की D3 supplement घेणाऱ्या आणि थोडीशी हलकी कसरत करणाऱ्या वृद्ध लोकांची हालचाल आणि तोल यामध्ये मोठ्या प्रमाणात सुधारणा झाली. हार्वर्डच्या जेरियाट्रिक रिसर्च सेंटरनेही सिद्ध केलं की ज्यांच्या शरीरात D3 कमी होतं अशा लोकांना पडण्याचा किंवा हॉस्पिटलमध्ये जाण्याचा धोका 40% जास्त असतो, तुलनेत ज्यांचं D3 योग्य पातळीवर असतं. या सगळ्याचं साधं सरळ उत्तर आहे, व्हिटॅमिन D3 केवळ तुमचं हाडं मजबूत करत नाही, तर तुमचं स्वावलंबन आणि हालचालींची मोकळीक राखून ठेवतो. हे कसं काम करतं? D3मुळे कॅल्शियम नीट शोषलं जातं, नवीन स्नायू तयार होतात, त्यांच्या हालचालींमध्ये सुधारणा होते, शरीरातील आतली लपलेली सूज कमी होते आणि संपूर्ण चालणं, उठणं, बसणं अधिक सुरळीत आणि वेदनारहित होतं. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर D3 हे तुमच्या सांध्यांना आणि स्नायूंना पुन्हा चालू करतं. 60 वर्षांवरील सामान्य आरोग्य असलेल्या लोकांसाठी शिफारस केलेली D3ची मात्रा दररोज 800 ते 1000 यू आहे.
पण ज्यांना पूर्वी कधी पडणं झालं आहे किंवा चालताना तोल जातो, अशा लोकांसाठी ही मात्रा 1500 ते 2000 यू असावी. हे व्हिटॅमिन सकाळी किंवा दुपारी जेवणासोबत घ्यावं, विशेषतः जेवणात सॅल्मन मासा, अंडी किंवा ऑलिव्ह तेलासारखी थोडे चांगले फॅट असलेलं काही असलं तर उत्तम. D3 हे फॅटमध्ये विद्राव्य आहे, त्यामुळे फॅटयुक्त अन्नासोबत घेतल्यास ते शरीरात नीट शोषलं जातं. झोपण्याच्या आधी घेऊ नये, कारण यामुळे झोपेचा त्रास होऊ शकतो. आता प्रश्न येतो, फक्त आहारातून D3 मिळवणं शक्य आहे का? दुर्दैवानं सहज शक्य नाही. 100 ग्रॅम मास्यामध्ये सुमारे 500 U D3 मिळतो. एका अंड्यात फक्त 40 यू आणि एक ग्लास फॉर्टिफाईड दूध प्यायलं तरी 100 यू. म्हणजे रोज मासे, अंडी, दूध खाऊनही आवश्यक प्रमाण मिळवणं कठीण आहे. म्हणूनच D3चं सप्लिमेंट घेणं फार गरजेचं ठरतं. कोणत्या लोकांनी हे सप्लिमेंट घ्यायला सुरुवात करावी? जर तुमचं वय 60 वर्षांहून अधिक असेल, सूर्यप्रकाशात कमी वेळ घालवत असाल, चालताना किंवा उभं राहिल्यावर अस्थिर वाटतं, पूर्वी कधी पडले असाल, हाडं ठिसूळ झाली असतील किंवा तुमच्या आहारात दूध, मासे कमी असतील, तर D3 ही तुमची आत्ता घेण्याची गरज आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जरी D3 बहुतेकांसाठी सुरक्षित असलं तरी ते खूप जास्त प्रमाणात आणि सतत घेतल्यास त्रास होऊ शकतो. त्यामुळे नेहमी प्रमाणात घ्या आणि शक्य असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. जर vitamin D3 दररोज 4000 यूपेक्षा जास्त प्रमाणात आणि दीर्घकाळ घेतलं गेलं तर काही लोकांना डोकेदुखी, मलावष्टंभ, मळमळ, शरीरात जास्त कॅल्शियम झाल्यामुळे मूत्रपिंडात खडे होणं किंवा काही संवेदनशील लोकांमध्ये हृदयाचे ठोके अनियमित होण्याचे त्रास होऊ शकतात. म्हणूनच एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, हे जीवनसत्व योग्य प्रमाणात, योग्य वेळी आणि नियमित तपासणीसहच घ्यायला हवं. वृद्धांमध्ये पायांना पुन्हा ताकद मिळवून देण्यासाठी D3 खूप उपयोगी ठरतं. वयाच्या ओघात जे स्नायू हळूहळू निष्क्रिय झालेले असतात त्यांना D3 पुन्हा कार्यरत करतं. योग्य पद्धतीनं घेतलं तर अगदी काही दिवसातच पायात ताकद येते, चालणं हलकं वाटतं आणि हालचालीत आत्मविश्वास वाढतो. पायांचा तोल, मज्जासंस्थेचं आरोग्य आणि चालताना आत्मविश्वास परत मिळवण्यासाठी दुसरं अत्यावश्यक जीवनसत्व म्हणजे व्हिटॅमिन B12. चला आता त्याबद्दल समजून घेऊया. B12 हे 60 वर्षांवरील लोकांसाठी खूप महत्त्वाचं आहे, पण दुर्दैवाने ते अनेकदा दुर्लक्षित केलं जातं. बहुतेकांना माहिती असतं की B12 स्मरणशक्ती आणि ऊर्जेसाठी महत्त्वाचं आहे, पण फार थोड्या लोकांना हे माहीत असतं की B12 मेंदू आणि पायांमधील स्नायूंमध्ये योग्य संवाद ठेवण्याचं काम करतं. हे जीवनसत्व मज्जातंतूंना मजबूत ठेवतं, हालचालींमध्ये समतोल राखतं आणि हालचालीला योग्य प्रतिसाद देण्याची गती वाढवतं.
जेव्हा B12 कमी होतं, तेव्हा मेंदू आणि शरीर यांच्यातला संपर्क मंदावतो आणि याची लक्षणं सुरुवातीला पायांत दिसतात. B12 कमी असेल तर काय दिसू शकतं? पायांमध्ये जळजळ, टोचणं किंवा सुन्नपणा जाणवतो. उभं राहिल्यावर किंवा चालताना पायात अशक्तपणा जाणवतो. असं वाटतं की पाय काही ऐकतच नाहीत. चालताना डगमगणं, तोल जाणं, आधाराशिवाय चालणं कठीण होणं ही सगळी B12 कमतरतेची लक्षणं आहेत. काही लोकांना मूड बदलणं, सौम्य नैराश्य, विसरभोळेपणा आणि डोकं धूसर होणं असंही वाटू शकतं. या सगळ्या लक्षणांकडे बरेच वृद्ध लोक दुर्लक्ष करतात, कारण त्यांना वाटतं की हे वयामुळे होतंय. पण खरं म्हणजे ही सगळी लक्षणं B12 कमी झाल्याचे इशारे असतात. ही कमतरता वृद्धांमध्ये का जास्त आढळते? याची दोन मुख्य कारणं आहेत. पहिलं कारण, शरीराचं शोषण कमी होणं. वय वाढलं की पोटातील आम्लाचं प्रमाण कमी होतं, विशेषतः जर तुम्ही आम्लता कमी करणारी औषधं जसं की रॅनिटिडिन किंवा ओमेप्राझोल घेत असाल तर. अशा परिस्थितीत अन्नातून B12 मिळवणं कठीण होऊन बसतं. दुसरं कारण, आहारात मर्यादा. मांस, मासे, अंडी आणि दूध ही B12चे प्रमुख स्रोत आहेत. जर तुम्ही कमी मांसाहारी असाल किंवा पूर्णपणे शाकाहारी असाल तर B12चं प्रमाण सहजपणे कमी होऊ शकतं. आणि काही वेळा आहार पौष्टिक असूनही शरीर ते नीट शोषून घेत नाही. त्यामुळे 60 वर्षांवरील लोकांमध्ये ही कमतरता खूप सामान्य आहे. आता पाहूया वैज्ञानिक काय म्हणतात. अनेक अभ्यासांनी हे सिद्ध केलं आहे की B12ची कमतरता वृद्धांच्या हालचालीवर थेट परिणाम करते. ऑक्सफर्ड विद्यापीठाच्या अभ्यासानुसार ज्या लोकांमध्ये B12 कमी होतं त्यांची चाल मंदावते, तोल बिघडतो आणि पुढच्या वर्षभरात पडण्याचा धोका दुप्पट असतो, तुलनेत ज्यांचं B12 योग्य पातळीवर असतं. जर्नल ऑफ जेरॉन्टोलॉजीच्या एका चाचणीत वृद्धांना दररोज 1 ते 1.0 मिलीग्रॅम B12 दिलं गेलं, सलग 8 आठवड्यांसाठी. आणि परिणाम काय दिसला? पायातली सुन्नता कमी झाली, हालचालींमध्ये स्थिरता आली आणि चालणं अधिक सुलभ झालं. B12 हे केवळ विचार आणि मेंदू सुस्पष्ट ठेवतं इतकंच नाही, तर संपूर्ण शरीरावर नियंत्रण मिळवून देतं. B12 शरीरात नेमकं काय करतं? हे तुमच्या मज्जातंतूंना संरक्षण देणारं आवरण तयार करतं, लाल रक्तपेशी तयार करतं, स्नायूंमध्ये ऑक्सिजन पोहोचवतं, ऊर्जा तयार करतं आणि मेंदूपासून पायांपर्यंत संदेश पोहोचवण्याचं काम अचूकपणे करतं. म्हणूनच स्नायूंना नीट काम करण्यासाठी लागणारी ऊर्जा मिळते. पण जेव्हा शरीरात B12 कमी असतं, तेव्हा मज्जातंतू योग्य पद्धतीने काम करत नाहीत, स्नायूंना मेंदूचे संदेश नीट पोहोचत नाहीत आणि पाय जणू काही शरीरापासून तुटल्यासारखे वाटायला लागतात.
B12ची कमतरता होण्याची शक्यता जास्त कोणाला असते? जर तुमचं वय 60पेक्षा जास्त असेल तर तुमचं नाव यामध्ये येतं. आणि जर तुम्ही अँटासिड किंवा ॲसिड कमी करणारी औषधं नियमित घेत असाल, मांस कमी खात असाल किंवा शाकाहारी आहार घेत असाल, डायबेटीससाठी मेटफॉर्मिन घेत असाल, गॅस्ट्रायटिस किंवा IBS सारखा पचनाचा त्रास असेल, मद्यपान करत असाल किंवा वजन कमी करण्यासाठी शस्त्रक्रिया केली असेल तर B12 कमी होण्याचा धोका तुम्हाला अधिक आहे. जर हे काही तुमच्यावर लागू होत असेल तर एक साधा रक्त तपास करून B12चे प्रमाण तपासून घेणं नक्कीच उपयोगी ठरेल. खूप वेळा काही लक्षणं आपण दुर्लक्ष करतो. प्रत्येकालाच सुन्नपणा, टोचणं किंवा जळजळ जाणवत नाही. काही लोक फक्त असं सांगतात की हातातली वस्तू पडली, थोडी चक्कर आली, थकवा काही केल्या जात नाही, पाय अधूनमधून दुखतात किंवा किरकिर होतात. ही सगळी शरीराने शांतपणे दिलेले इशारे असतात आणि त्याकडे वेळेत लक्ष दिलं पाहिजे. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जितक्या लवकर तुम्ही पावलं उचलता तितकं लवकर शरीरात सुधारणा होते. B12साठी सुरक्षित आणि परिणामकारक मात्रा म्हणजे दररोज 500 ते 1000 मायक्रोग्रॅम म्हणजेच 0.5 ते 1 मिलीग्रॅम आणि विशेषतः 60 वर्षांवरील लोकांसाठी ही मात्रा उपयुक्त ठरते. B12चं जे मेथाइलकोबालामिन हे सक्रिय रूप आहे ते थेट शरीर वापरू शकतं, त्याला कोणतंही रूपांतर करावं लागत नाही. वय वाढल्यावर शरीराची रूपांतर करण्याची ताकद कमी होते, म्हणूनच हे स्वरूप अधिक फायदेशीर ठरतं. B12 अनेक स्वरूपात मिळतं, चघळण्याच्या गोळ्या, स्प्रे, जिभेखाली विरघळणाऱ्या गोळ्या, जे तुमच्या गरजेनुसार सहज घेता येतात. कॉफी आणि चहा घेतल्यावर B12 नीट शोषलं जात नाही, त्यामुळे हे व्हिटॅमिन सकाळी किंवा दुपारी जेवणासोबतच घ्या. फक्त आहारातून B12 मिळवता येतं का? तसं शक्य आहे, पण प्रत्यक्षात फार कठीण. उदाहरणच घ्या, एक अंड फक्त 0.5 आणि एका कप दुधात फक्त 1 मायक्रोग्रॅम. म्हणजे तुमच्या रोजच्या गरजांसाठी खूप मोठं प्रमाण खावं लागेल, जे बहुतेक वृद्ध लोकांसाठी शक्यच होत नाही. म्हणूनच B12चे सप्लिमेंट्स घेणं हा एक सोपा आणि सुरक्षित उपाय आहे. ते सुरक्षित आहे का? होय, B12 हे पाण्यात विद्राव्य असतं, म्हणजे शरीरात जास्त झालं तरी ते लघवीतून बाहेर पडतं. त्यामुळे अधिक झालं तरी धोका नसतो. पण जर तुम्ही ब्लड थिनर औषधं घेत असाल किंवा मूत्रपिंडांमध्ये काही त्रास असेल तर डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. याशिवाय बहुतांश लोकांसाठी B12 supplement हा एक सुरक्षित आणि प्रभावी मार्ग आहे शरीराला ऊर्जा मिळवून देण्यासाठी, मज्जातंतू नीट काम करू लागण्यासाठी आणि पायांवर पुन्हा आत्मविश्वासानं उभं राहण्यासाठी. खऱ्या गोष्टी, खरे अनुभव. अनेक वृद्ध लोक सांगतात की B12 घेण्याच्या काही दिवसातच चालताना पाय अधिक स्थिर वाटतात, पायांत पुन्हा संवेदना जाणवते, उभं राहणं सोपं वाटतं, आत्मविश्वास वाढतो आणि झोपही चांगली लागते, कारण मज्जातंतूंमधले त्रास कमी होतात. B12 हे फक्त मेंदूसाठीच उपयुक्त नाही, तर ते तुमच्या हालचालींसाठीही तितकंच गरजेचं आहे.
हे शरीर आणि मेंदू यांच्यामधला तुटलेला संवाद परत जोडतं. त्यामुळे पाय मजबूत होतात, स्नायू लगेच प्रतिसाद देतात आणि आत्मविश्वास परत येतो. म्हणूनच जर तुम्हाला अलीकडे पायात विचित्र संवेदना, अशक्तपणा किंवा तोल जाण्याचा त्रास होत असेल, तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. तुमचं B12 तपासून बघा आणि तुमच्या मज्जातंतूंना जे लागतंय ते द्या, म्हणजेच व्हिटॅमिन बोन, जे थकवा दूर करतं आणि पायांना नवी ऊर्जा देतं. तुमच्या लक्षात असेलच की व्हिटॅमिन D3 हे स्नायू मजबूत करतं आणि B12 हे मेंदू आणि पायांमधल्या संवादाला सुरळीत ठेवतं. पण अजून एक महत्त्वाचं पोषणतत्व आहे जो पूर्ण चित्रातला हरवलेला तुकडा आहे, ते म्हणजे थायमिन, ज्याला आपण व्हिटॅमिन बोन असंही म्हणतो. व्हिटॅमिन बोन म्हणजे पायांना चालण्यासाठी लागणारी खरी ऊर्जा. जर D3 दिवे लावतो आणि B12 wire जोडतो, तर व्हिटॅमिन बोन हे त्या यंत्रातलं इंधन आहे ज्याशिवाय काहीही हलत नाही. हाडं मजबूत असली, मज्जातंतू व्यवस्थित असले तरी थायमिनशिवाय शरीर थकून जातं, अगदी बिनइंधनाच्या गाडीप्रमाणे. व्हिटॅमिन बोन म्हणजे नेमकं काय आणि ते एवढं महत्त्वाचं का? थायमिन हे शरीराच्या ऊर्जा निर्मितीसाठी अत्यावश्यक आहे. शरीर जेव्हा कार्बोहायड्रेट्सचं पचन करतं तेव्हा थायमिनच्या मदतीनं त्याचं रूपांतर ATP नावाच्या ऊर्जेमध्ये होतं आणि आपली प्रत्येक हालचाल, प्रत्येक श्वास, प्रत्येक स्नायूंचं काम हे ATPवर चाललेलं असतं. पाय हे आपल्या शरीरातले सर्वात मोठे स्नायू असतात, म्हणून त्यांना सतत ऊर्जा लागते. जेव्हा शरीरात थायमिन कमी होतं तेव्हा पाय लवकर थकतात, चालताना जड वाटतात आणि थोडीशी हालचाल जरी केली तरी त्यातून सावरायला वेळ लागतो. व्हिटॅमिन बोनची कमतरता असल्याची सुरुवातीची लक्षणं काय असतात? 60 वर्षांवरील बऱ्याच लोकांनी सांगितलेली लक्षणं अशी: अगदी थोडं काम केलं तरी पाय थकतात, पायांच्या स्नायूंना गोळे येतात, विशेषतः पंजांत किंवा मांड्यांच्या खालच्या भागात, चालताना पाय जड वाटतात, जिना चढताना दम लागतो, उभं राहिल्यावर चक्कर येते किंवा थकवा जाणवतो. काही लोकांना मानसिक थकवाही जाणवतो, भूक लागत नाही आणि शरीर हलवायची इच्छाच होत नाही. ही सगळी लक्षणं म्हणजे स्नायूंमध्ये ऊर्जा तयार होणं मंदावल्याचं स्पष्ट संकेत असतात आणि त्यात थायमिनचा मोठा वाटा असतो. वृद्धांमध्ये व्हिटॅमिन बोन, थायमिन कमी का होतं? याची अनेक कारणं आहेत. एक, वय वाढलं की पचनसंस्थेची शोषणशक्ती कमी होते, त्यामुळे जे अन्न खातो त्यातून थायमिन नीट शोषलं जात नाही. दोन, काही औषधं जसं की ड्युरेटिक्स, हृदय किंवा रक्तदाबासाठी दिली जाणारी औषधं शरीरातून थायमिन लघवीतून बाहेर टाकतात. अँटीबायोटिक्स आणि मेटफॉर्मिनही यावर परिणाम करतात. तीन, थोडं जरी मद्यपान केलं तरी वृद्ध व्यक्तींमध्ये थायमिनचं शोषण घटतं. चार, आणि सर्वात महत्त्वाचं कारण, आहार. आजकालच्या बहुतांश प्रोसेस्ड फूडमध्ये थायमिनचं प्रमाण अत्यंत कमी असतं. जर तुम्ही साबूत धान्य, कडधान्य खूप कमी खात असाल तर थायमिन मिळणं कठीण होतं.
संशोधन काय सांगतं? टोकियो युनिव्हर्सिटीच्या 2021च्या अभ्यासात असं दिसून आलं की 300 ज्येष्ठ नागरिकांपैकी 30% लोकांमध्ये थायमिनची कमतरता होती. या लोकांची चाल मंदावली होती, पायांची ताकद कमी होती आणि सतत थकवा जाणवत होता. जेव्हा त्यांना थायमिनचं सप्लिमेंट दिलं गेलं, तेव्हा त्यांची ऊर्जा, चालण्याचं अंतर आणि जिना चढण्याची क्षमता स्पष्टपणे सुधारली. न्यूरोलॉजिकल सायन्सेस जर्नलमधील एका अभ्यासात पाय सतत थकलेले वाटणाऱ्या रुग्णांना दररोज 100 मिलीग्रॅम थायमिन दिलं गेलं. फक्त 7 दिवसांत 82% लोकांनी अधिक सहनशक्ती जाणवली आणि 68% लोकांनी पाय जड वाटणं, वेदना कमी झाल्या असं सांगितलं. आणि विशेष म्हणजे कसलाही साईड इफेक्ट झाला नाही. व्हिटॅमिन बोन पायांना कसा फायदा देतं? आपल्या शरीरात क्रेब सायकल नावाची एक ऊर्जा निर्माण करणारी प्रक्रिया असते, ती थायमिनवर अवलंबून असते. थायमिनमुळे स्नायूंना ऊर्जा लवकर मिळते, त्यांचं पुनरुज्जीवन लवकर होतं आणि दिवसभर त्यांची ताकद टिकून राहते. शिवाय हे व्हिटॅमिन मज्जातंतूंमधून पायांपर्यंत पोहोचणारे संदेश देखील नीट पोहोचवायला मदत करतं, विशेषतः पाय, बोट, पंजे यांचं नियंत्रण ठेवणाऱ्या परिघीय मज्जातंतूंमध्ये. जेव्हा आपल्या शरीरात व्हिटॅमिन बोन म्हणजेच थायमिन कमी पडतं, तेव्हा शरीराचं हालचालीचं इंजिन जसं बंद पडतं. जणू एखादी गाडी आहे पण पेट्रोलच नाही, सगळी यंत्रणा जागी आहे पण गाडी पुढे सरकत नाही. शरीर देखील तसंच, बाहेरून सर्व काही ठीक आहे पण हालचाल होत नाही. मग थायमिन म्हणजे व्हिटॅमिन बोन किती प्रमाणात घ्यावं? पुरुषांसाठी रोज 1.2 मिलीग्रॅम आणि स्त्रियांसाठी 1.1 मिलीग्रॅम ही सामान्य प्रमाणातली गरज असते. पण जेव्हा वय वाढतं, थकवा जाणवायला लागतो, पाय कमजोर वाटतात, तेव्हा डॉक्टर बहुतेक वेळा उपचार म्हणून याची जास्त मात्रा सांगतात. सामान्यतः थकवा, पायांना त्रास किंवा मज्जातंतूंच्या अडचणी असलेल्या वृद्ध लोकांना दररोज 50 ते 100 मिलीग्रॅम थायमिन घेण्याचा सल्ला दिला जातो. चांगली गोष्ट म्हणजे थायमिन हे पाण्यात विरघळणार आहे, त्यामुळे जास्त झालं तरी ते शरीरातून लघवीतून सहज बाहेर जातं, कुठलाही अपाय न करता. ते मग कधी घ्यावं? जर दिवसभर चांगली ऊर्जा हवी असेल तर सकाळीच थायमिन घेणं फायदेशीर ठरतं. हे नेहमी जेवणासोबत घ्यावं आणि त्या जेवणात थोडं चरबी किंवा प्रोटीन असणं महत्त्वाचं. पण हे लक्षात ठेवा, थायमिन चहा, कॉफी किंवा दारूबरोबर घेऊ नका, कारण त्यामुळे शरीर त्याचं शोषण नीट करत नाही. आता तुम्ही म्हणाल, थायमिन नैसर्गिक अन्नातून मिळू शकतं का? हो, नक्की मिळू शकतं. पण त्यासाठी तुम्ही आहारात काही विशिष्ट गोष्टी नियमित घ्यायला हव्यात, जसं की ब्राऊन राईस, ओट्स, बीन्स, मसूर डाळ, सूर्यफुलाच्या बिया.
पण बहुतांश वृद्ध लोक हे पदार्थ रोज खात नाहीत. शिवाय काही औषधं आणि आजार शरीराला थायमिन शोषू देत नाहीत. म्हणूनच जर तुमच्या आहारात अशा गोष्टी कमी असतील किंवा अलीकडे तुम्हाला जास्त थकवा, अशक्तपणा, पायांमध्ये जडपणा वाटत असेल, तर थायमिन सप्लिमेंट घेणं एक चांगला पर्याय आहे. कोणत्या लोकांनी थायमिन सप्लिमेंट्स घेण्याचा विचार करावा? जर तुम्हाला टाईप 2 मधुमेह असेल, दारूचं प्रमाण जास्त असेल, तुम्ही ड्युरेटिक्स, मेटफॉर्मिन किंवा ॲसिड कमी करणारी औषधं घेत असाल किंवा थोडीशी हालचाल केली तरी पाय थकतात, वजन अचानक कमी झालंय, भूक लागत नाही, तर तुमच्या शरीरात थायमिन कमी असण्याची शक्यता नक्कीच आहे. अशावेळी डॉक्टरांचा सल्ला घेऊन योग्य मात्रा सुरू करायला हरकत नाही. थायमिन सप्लिमेंट सुरक्षित आहे का? हो, अगदी सुरक्षित. मोठ्या मात्रांमध्ये घेतलं तरी ते हानिकारक ठरत नाही. खरं तर ते वृद्धांसाठी सर्वात सुरक्षित पोषणतत्वांपैकी एक आहे. पण जर तुम्ही इतर औषधं घेत असाल किंवा यकृत वा मूत्रपिंड कमजोर असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. थायमिन घेतल्यानंतर प्रत्यक्षात काय फरक जाणवतो? अनेक वृद्ध लोक सांगतात की थायमिन घेतल्यानंतर फक्त 3 ते 5 दिवसांत त्यांना शरीरात जाणीवपूर्वक ऊर्जा जाणवायला लागली. पाय हलके वाटले, चालणं सहज झालं, जिना चढताना थकवा कमी झाला आणि पुन्हा चालायला, हालचाल करायला, उठावं वाटायला लागलं. असं वाटलं जसं की वर्षानुवर्ष बंद पडलेलं इंजिन पुन्हा सुरू झालं, पुन्हा पेटलं. शेवटी एकच सांगायचं आहे, व्हिटॅमिन बोन फार प्रसिद्ध नसल्यामुळे आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. D3 आणि B12 जसं सतत चर्चेत असतं तसं थायमिन नसतं. पण जास्त थकवा जाणवणं, पाय जड होणं, हालचाल कमी होणं यामागे याचं मोठं कारण असू शकतं. थायमिन तुमच्या स्नायूंना ऊर्जा देतं, तुम्हाला उत्साही बनवतं आणि दिवसभर आरामात, आत्मविश्वासानं हालचाल करता येईल अशी ताकद देते. म्हणूनच जर तुम्हाला सतत थकवा वाटत असेल, पाय जड झाले असं वाटत असेल, शरीर हालवत नाहीये असं वाटत असेल, तर थायमिनकडे दुर्लक्ष करू नका. कधीकधी सगळ्यात साधी गोष्ट सगळ्यात मोठा बदल घडवते. मग ही तीनही जीवनसत्व D3, B12 आणि थायमिन एकत्रितपणे कशी घ्यायची हे समजून घेण्यासाठी वेळ आणि साधेपणा हेच महत्त्वाचं. व्हिटॅमिन D3 कधी घ्यायचं? सकाळच्या नाश्त्यानंतर. आणि नाश्त्यात दही, अंडी किंवा थोडे चांगले फॅट असलेलं अन्न असेल तर उत्तम, कारण D3 हे फॅटमध्ये विरघळणारं जीवनसत्व आहे. B12 कधी घ्यावं? दुपारी, जेवणाच्या आसपास, त्यावेळी ते शरीरात नीट शोषलं जातं. B12 हे मेंदूला जागं ठेवतं, सतर्क ठेवतं, त्यामुळे ते खूप उशिरा घेतल्यास झोपेचा त्रास होऊ शकतो. म्हणून B12 रात्री न घेणं योग्य. आणि हे लक्षात ठेवा, चहा किंवा कॉफीबरोबर B12 घेऊ नये, कारण त्याचं शोषण अडथळले जातं. तुमचं खरंखुरं सकाळचं इंधन म्हणजे व्हिटॅमिन बोन म्हणजेच थायमिन. सकाळी नाश्ता करताना हे घेणं चांगलं आणि तो नाश्ता असा असावा की त्यात साबूत धान्य आणि प्रथिनं असावीत.
असं केल्याने तुम्हाला दिवसभर ऊर्जा मिळते आणि मनही केंद्रित राहतं. उदाहरण पाहूया. सकाळच्या नाश्त्यात एक छोटं बाउल ग्रीक दही, एक उकडलेलं अंड, त्याबरोबर एक व्हिटॅमिन D3ची कॅप्सूल आणि एक थायमिन व्हिटॅमिन B1ची गोळी. दुपारी वाफवलेल्या भाज्या, थोडासा ग्रिल केलेला मासा, सॅल्मन किंवा टोफू आणि त्यासोबत एक व्हिटॅमिन B12ची टॅबलेट किंवा चघळायची गोळी. ही रचना तुमच्या शरीराला योग्य वेळी, योग्य प्रमाणात सगळी पोषणतत्व मिळवून देते. तुम्ही मल्टीव्हिटॅमिन घेत आहात का? जर हो, तर त्याच्या बाटलीवरचं लेबल नीट वाचा, कारण अनेक ज्येष्ठ नागरिकांसाठी बनवलेल्या मल्टीव्हिटॅमिन गोळ्यांमध्ये ही महत्त्वाची जीवनसत्व फारच कमी प्रमाणात असतात. त्यात योग्य मात्रेत थायमिन, B12 आणि D3 आहे का ते तपासा. अजून एक महत्त्वाचं, काही मल्टीव्हिटॅमिन्समध्ये पाण्यात विरघळणारी आणि काही फॅटमध्ये विरघळणारी पोषणतत्व असतात. त्यामुळे अशी गोळी नेहमी जेवणासोबतच घ्या, शक्यतो सकाळी किंवा दुपारी. उपाशीपोटी कधीच घेऊ नका. आणि हो, जास्त घेतलं तर जास्त फायदा होईल असं नाही. नेहमी प्रमाणातच घ्या. डॉक्टरांचा किंवा फार्मासिस्टचा सल्ला घेतल्याशिवाय स्वतःहून मात्रा वाढवू नका, विशेषतः जर तुम्हाला काही जुने आजार असतील किंवा तुम्ही आधीच औषधं घेत असाल, कारण योग्य सल्ल्याशिवाय घेतलेली गोळी कधीकधी त्रास देऊ शकते. जसं की व्हिटॅमिन D3 हे चरबीत विरघळणार असतं. जर तुम्ही दररोज 4000 यूपेक्षा जास्त घेतलं आणि डॉक्टरांचा सल्ला घेतला नसेल तर शरीरात कॅल्शियमचं प्रमाण वाढू शकतं आणि त्यामुळे मूत्रपिंडात खडे, बद्धकोष्ठता, मळमळ, चक्कर किंवा गोंधळ जाणवू शकतो. तसंच जर तुम्हाला मूत्रपिंड किंवा यकृताशी संबंधित त्रास असेल तर अजूनच काळजी घ्या, कारण ही दोन्ही अवयव शरीरातून अतिरिक्त जीवनसत्व बाहेर टाकण्याचं काम करतात. जर ते नीट कार्य करत नसतील तर शरीरात पोषणतत्व साचायला लागतात आणि साईड इफेक्ट्स निर्माण होऊ शकतात. म्हणून विशेषतः जर तुम्हाला chronic kidney disease, fatty liver किंवा इतर गंभीर आजार असतील तर चरबीत विरघळणारी पोषणतत्व सुरू करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या. कधी कधी साईड इफेक्ट्स लगेच लक्षात येत नाहीत. उदाहरणार्थ, जर तुम्ही महिन्यानोमहिने B6चं जास्त प्रमाणात सेवन करत असाल तर हातांमध्ये किंवा पायांमध्ये टोचणं, सुन्नपणा वाटणं अशा समस्या निर्माण होऊ शकतात. D3चं जास्त प्रमाणही डोकेदुखी, स्नायूंना गोळे येणे किंवा भूक न लागणं यांसारखा त्रास देऊ शकतं. तसंच नवीन जीवनसत्व घेतल्यानंतर तुमच्या मनस्थितीत काही लहान बदल जाणवतायत का हेही पहा. शेवटी एक महत्त्वाचा मुद्दा, जर तुम्ही D3 किंवा B12 दीर्घकाळ घेत असाल तर दर 6 ते 12 महिन्यांनी एक रक्त तपासणी करून त्यांचं प्रमाण तपासणं शहाणपणाचं ठरतं. हे तपासून घेणं खूप गरजेचं आहे, म्हणजे तुम्ही खूप जास्त किंवा खूपच कमी सप्लिमेंट्स तर घेत नाही ना हे कळतं. आणि एकदा का खात्री झाली की तुम्ही योग्य आणि सुरक्षित प्रमाणात आहात तेव्हाच ते खरंच फायदेशीर ठरतं.
एकूणात पाहिलं तर योग्य प्रकारे जीवनसत्व घेतल्यास तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतं. पण यामागचं खरं रहस्य काय आहे माहिती आहे? ते म्हणजे शहाणपणाने निर्णय घेणं, नीट माहिती घेणं आणि वय जसं जसं वाढतं तसं तसं थोडी जास्त काळजी घेणं. ही तीन साधी पोषणतत्व जर नीट वेळेवर योग्य पद्धतीने घेतली गेली तर तुमचं शरीर परत मजबूत होऊ शकतं, हालचाल परत सोपी वाटू शकते आणि पुन्हा स्वावलंबी जीवन जगण्याचा आत्मविश्वास निर्माण होतो. चला थोडक्यात एकदा आठवून पाहूया, हे काही फक्त वयाचं कारण नाही, हे काही तुमचं मनगडत नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही अवस्था कायमची असंही नाही. जर तुम्हाला अलीकडे पाय हलके डळमळीत, जडसर वाटत असतील किंवा उभं राहणंही कठीण वाटत असेल तर घाबरू नका, ते थांबवता येऊ शकतं. आपण आधीच पाहिलं की व्हिटॅमिन B12 तुमच्या मज्जातंतूंचं आरोग्य सुधारतं आणि संतुलन राखायला मदत करतं. व्हिटॅमिन D3 हाडं आणि स्नायूंना बळकट करतं आणि थायमिन म्हणजेच व्हिटॅमिन B1 तुमच्यात नवीन ऊर्जा आणि सहनशक्ती निर्माण करतं. ही तीनही जीवनसत्व मिळून असा एक कमाल तिघाडीचा फॉर्म तयार करतात जो तुमच्या बळाला, आत्मविश्वासाला आणि मोकळेपणाने चालण्याच्या क्षमतेला परत उजाळा देतो. पण सगळ्यात महत्त्वाचं, ही गोष्ट सुरू करण्यासाठी पहिलं पाऊल तुम्हालाच टाकावं लागतं. मग ते सकाळी सप्लिमेंट घेणं असो, रक्त तपासणी करून पाहणं असो किंवा डॉक्टरांशी बोलणं असो, काहीतरी करणं हे वाट पाहण्यापेक्षा नेहमीच चांगलं असतं. आता मला तुमचं ऐकायला आवडेल, तुम्ही यापैकी काही जीवनसत्व आधी वापरली आहेत का? त्यानंतर तुम्हाला ऊर्जा, बळ किंवा चालण्यात थोडा फरक जाणवला का? आपण सगळे एकमेकांकडून शिकतो आणि त्यामुळेच आपली शक्ती वाढते. म्हणून तुमचा अनुभव जरूर शेअर करा खाली कमेंटमध्ये. हे सगळं ऐकून मला खूप आनंद होईल. सर्व माहिती लक्षपूर्वक ऐकल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. तुमच्या शरीराची काळजी घ्या, पायांना ऊर्जा द्या आणि प्रत्येक पावलातून आत्मविश्वासानं पुढं चालत राहा.